हुपरी येथे श्री महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वीरशैव धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त हुपरी येथील समस्त वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने श्री कल्लेश्वर महादेव मंदिर, चिटणीस चौक, हुपरी येथे सकाळी नऊ वाजता श्री बसवेश्वर महाराज जन्मकाळ सोहळा तसेच दहा ते अकरा वाजता रुद्रपठण व अकरा ते बारा वाजता शिवभजन कार्यक्रम संपन्न झाला. तसेच सायंकाळी सहा वाजता भव्य शोभायात्रा व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. सदर मिरवणुकीची सुरुवात श्री लक्ष्मी देवी गर्ल्स हायस्कूल, माळबाग, हुपरी येथून करण्यात आली. सदर मिरवणुकीचे उद्घाटन हुपरी पोलीस स्टेशनचे पोलीस इन्स्पेक्टर श्री चौखंडे साहेब, अनिलराव माळी, राजेंद्र माळी, घनश्याम माळी, बाबासाहेब कुंभार, अण्णासाहेब म्हेत्रे, संदीप म्हेत्रे, रमेश कुंभार, रामदास म्हेत्रे, कुमार माळी, राजेंद्र आडवीतोट, doctor Changundi, C A C A Shrinivas Sankpal, Balasaheb Kore, Amit Bhange, Arvindrao Pargave, Shankarrao Bele, Mahadev Vibhute, Vinayak Chougule, Ashokrao Sutar, Shashikant Sutar, Anilrao Navlagi, Sunil Kumbhar, Mahadev Kumbhar, Tanaji Teli, Abhinav Gondhali, Sagar Hukkire, Popat Khot, Ravindra Patil Manenagar, Anilrao Patil, Siddharth Swami, Balaso Swami, Pradeep Mali, Ravindra Sadale, Akshay Mali, Ashutosh Mali, Santosh Parit, Omkar Parit, Suresh Parit, Sandeep Patil Manenagar, Amolrao Mali, Gajanan Mhetre, Prashant Revidgar, Balasaheb Mhetre, Vinayak Mali, Vasant Mali, Ashok Adure, Kuber Adure, Manohar Mali, Prakash Mali, Vijay Mali, Chinmay Mali, Sagar Mali, Sagar Mali, Digambar Mali, Dattatray Mali, Ashok Mali, Balu Mali, Vijay Mali या मान्यवर व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. या प्रसंगी अक्का महादेवी महिला मंडळाच्या प्रमुख सौ शोभाताई संभोजे, सौ शिलाताई गोंधळी व इतर मान्यवर महिला उपस्थित होत्या. मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य, घोडे, रथ, महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा केलेल्या मुलांचा सहभाग होता. लिंगायत समाज शेतीशी निगडीत असल्याने गेल्या अनेक दशकांच्या प्रथेप्रमाणे याही वेळी देखील अनेक शेतकऱ्यांच्या बैलजोड्या या मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. श्री बसवेश्वरांचा जयघोष आणि शंभू महादेवांच्या भक्तिगीतांनी हुपरी शहरातील वातावरण प्रसन्न आणि पवित्र झाले. मिरवणूक मार्गावर अनेक नागरिक व भक्तांनी मिरवणुकीचे स्वागत करून प्रसाद व शीतपेयांचे वाटप केले. अत्यंत शिस्तबद्ध व दिमाखदार अशा या मिरवणुकीमध्ये समाजातील सर्व थरातील ज्येष्ठ व युवक, पुरुष व महिला बंधू भगिनी हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. सदरची मिरवणूक यशवंतनगर, सूर्य तलाव, नवीन बस स्टँड, मेन रोड मार्गे जाऊन चिटणीस चौक, हुपरी येथील श्री कल्लेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी संपन्न झाली. या बसवेश्वर जयंतीचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हुपरीतील लिंगायत समाज बांधव यांचे मोलाचे योगदान झाले. Kumbhshilp news साठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री कुं सुनील कुंभार, हुपरी.
जरा सरक.
कुंतीचे पांडव गांधारीचे पांडव गांधारीचे कौरव, रेणुकेचा परशुराम जो बाळा जो जो रे, रेणुकेचा परशुराम जो बाळा जो जो रे. भरत आणि राम आणि लक्ष्मण दोघींचे.